पाच महिने आम्ही गांधीजीच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने इथे यायचो, तुमचे चक्र भिकारी असल्यासारखं आम्ही तुम्हाला मागू राहिलो, परंतु तुम्ही आता ऐकत नाही. एक पत्र काढा, आमची जशी फसवणूक झाली तशी इतर शेतकऱ्याची होऊ नये, मार्केट बंद करा, कारण की या मार्केटचा उपयोगच काय? बरं, एक या आम्हाला द्यायला नियम आहे यांच्याकडे, परंतु यांनी जो दिवाळी बोनस राहतो, महत्वाचा विषय, दिवाळी बोनस राहतो तो एक पगार देता येतो कर्मचाऱ्याला, यांनी दोन पगार काढले, एक पगार कर्मचाऱ्याला, एक पगार संचालक मंडळाला. आम्हाला या पाच महिन्यात जे अनुभव आले, सत्ताधारी विरोधक या मार्केट कमिटीत दुर्बीण लावून सुद्धा दिसत नाही. काही पैसे खायला हे सगळे एकत्र आहे, फक्त शेतकऱ्याला पैसे द्यायची वेळ आली काही या आमदार साहेबाचं ऐकत नाही, मंत्र्याचं ऐकत नाही. शेतकऱ्यानं मार्केट यार्डात माल विकला दोन कोटीचा, त्याला जर मार्केट कमिटी प्रोटेक्शन देऊ शकत नसेल, ती मार्केट कमिटी चालू ठेवून फायदा काय? हे जे अठरा नालायक संचालक आहे आणि याच्यात एकाला नाव ठेवायला जागा नाही. सत्ताधारी विरोधक सगळे हे फक्त शेतकऱ्याच्या टाळूवरचे खाणारे. आज अक्षरशः शेतकऱ्याला पोलिसाचा धाक दाखवते. पोलीस प्रशासन आणून यांनी आम्हाला मार्केट बंदचं पत्र काढायला नाही म्हणले, परंतु शेतकऱ्यांनाच जर मारले आणला, कारण की आम्ही जाते ते ते सुपाते, आज आम्ही फसलो, उद्या हे दुसऱ्याला फसवायलाच. यांची टोळी आहे अठरा जणांची, शेतकऱ्याच्या टाळूवरच खाणारी टोळी आहे. या टोळीपासून सावध व्हा, कोणीही सोमवारपासून माल आणू नका. शेतकऱ्याला फक्त एवढीच विनंती आहे, वाजा वैजापूर बाजार समिती सोडता तुमचा माल योग्य दरात श्रीरामपूर, कोपरगाव, येवला असन, आंदरसुला असन, इकडं नांदगाव असन, बोलठाणा असन, कुठं माल न्या, फक्त वैजापूरला आम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही आज जाते ते तुम्ही सुपाते, तुमचा सुद्धा बळी जाणार आहे.
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून चारशे सहा शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. या फसवणुकीमधील शेतकरी यांनी आज बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांना कोंडून घेतले होते. आपल्यासोबत शेतकरी आहे. नेमकं कर्मचाऱ्यांना कोंडून घेण्याची नौबत शेतकऱ्यांवर का आली?
आम्ही जे आंदोलन केलं होतं सोळा सोळा जानेवारीला आम्ही आंदोलन वापस घेतलं होतं. पुढच्या याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याच्यानंतर मार्केट कमिटीचं सातत्यानं म्हणणं होतं का आम्हाला एक चार बोटाची चिठ्ठी पाहिजे, पणनची असू द्या किंवा पणन मंत्र्याची असू द्या. तर मग आम्ही आपल्या विद्यमान आमदार आदरणीय बोरनारे सर यांच्याकडे गेलो, चार पाच वेळेस मिटिंगा घेतल्या. आमदार साहेबांनी तो प्रश्न लक्षवेधीच्या रूपाने विधानसभेत मांडला. त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी मंत्रालयात बैठक लावली. मंत्रालयाच्या बैठकीमध्ये स्पष्ट निर्देश देण्यात आलेले होते का यांना पन्नास टक्के रक्कम देण्यात यावी म्हणून.
पन्नास टक्के रक्कम द्या, परंतु तुमच्या तुमच्या पातळीवर तुम्ही निर्णय घ्या. आणि जर समजा त्या निर्णयावर काही कोणाची तक्रार आली तर मी इथे स्वतः बसलेलो आहे, असे मंत्री महोदय आमदार साहेबांनी देखील सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही पंधरा दिवस थांबलो, आमदार साहेबाकडे गेले. आमदार साहेबांनी सुद्धा यांना सांगितलं तुम्ही देऊन टाका, काही जर अडचण आली तर आम्ही आहे. परंतु हे शेतकऱ्यांनी फोन केला, हे म्हणते आमदार साहेबाला काय कळतं, मंत्र्याला काय कळतं. आणि हे कुठल्या तरी नियमाची आता एक तातडीची बैठक घेतली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की पन्नास टक्के रक्कम देण्यात यावी आणि तशी परवानगी पणनना द्यावी. पणन अशी कुठलीही परवानगी देऊ शकत नाही. फक्त त्यांनी सांगितलं सत्तावन्नची नोटीस अधीन राहून शेतकऱ्याला पन्नास टक्के पैसे देऊन टाका. तर तसं जर देऊन टाकलं, बरं एक या आम्हाला द्यायला नियम आहे यांच्याकडं, परंतु यांनी जो दिवाळी बोनस राहतो, महत्त्वाचा विषय, दिवाळी बोनस राहतो तो एक पगार देता येतो कर्मचाऱ्याला. यांनी दोन पगार काढले, एक पगार कर्मचाऱ्याला, एक पगार संचालक मंडळाला. असे अजून दुसरी एक गोष्ट आहे, जे कांद्याचे खुला निलाव होतो मोकळ्या कांद्याचे ट्रॅक्टर, तर त्याचं टेंडर काढायला पाहिजे. यांनी कुठलंही टेंडर काढलेलं नाही. हमाली दोनशे रुपये घेते, दोन फाळक्या पाडले तर दोनशे घेते, प्रत्यक्षात त्या पण शंभर रुपये कांदे भरणाऱ्याला देते, शंभर रुपये यांचा कर्मचारी कमिशन म्हणून घेतो. आणि ते पैसे मार्केट कमिटीच्या मिटिंगच्या दिवशी मागच्या मिटिंगचे चोपन्न हजार रुपये यांनी तीन तीन हजार रुपयांना सगळ्या संचालकांना वाटून घेतले. आणि विशेष म्हणजे आम्हाला या पाच महिन्यात जे अनुभव आले, सत्ताधारी विरोधक या मार्केट कमिटीत दुर्बीण लावून सुद्धा दिसत नाही. काही पैसे खायला हे सगळे एकत्र आहे, फक्त शेतकऱ्याला पैसे द्यायची वेळ आली काही या आमदार साहेबाचं ऐकत नाही, मंत्र्याचं ऐकत नाही. आणि आमची जी फसवणूक झाली, आम्ही पहिल्यापासून सांगत होतो का सप्टेंबरचा शेष जर यानं भरून घेतला असता तर ऑक्टोबरमध्ये त्यांना जर निलाव रोखला असता त्या व्यापाऱ्याला तर आमची फसवणूक झाली नसती. म्हणजे त्या व्यापाऱ्यावर जे सत्तावनची कारवाई चालू आहे तशी या संचालक मंडळावर सुद्धा व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही काय म्हणतो त्यांना, आता तुम्हाला तर गती येत नाही, पाच महिने आम्ही गांधीजीच्या मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने इथे यायचो, तुमचे चक्र भिकारी असल्यासारखं आम्ही तुम्हाला मागू राहिलो, परंतु तुम्ही आता ऐकत नाही, एक पत्र काढा. आमची जशी फसवणूक झाली तशी इतर शेतकऱ्याची होऊ नये, मार्केट बंद करा. कारण की या मार्केटचा उपयोगच काय? शेतकऱ्यांना मार्केट यार्डात माल विकला दोन कोटीचा, त्याला जर मार्केट कमिटी प्रोटेक्शन देऊ शकत नसेल, ती मार्केट कमिटी चालू ठेवून फायदा काय? हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. त्याच्यामुळं आम्ही स सचिव सहसचिव आणि जे चार पाच कर्मचारी होते त्याच्यातल्या लेडीज कर्मचारी आम्ही बाहेर सोडलं. त्या ताईला लेडीज कर्मचारी नको, लेडीज कर्मचाऱ्याला बाहेर काढून आम्ही कडी लावली होती, कुलूप सुद्धा लावली नाही. का संचालक मंडळी येतील, परंतु यांची पहिल्यापासूनची सवय अशी आहे का पोलिसांना पुढं करायचं.
आता पोलीस पण पोलीस यंत्रणेचं असं आहे, वाळूवाले सुटले चालन, आम्हाला दोन कोटीला गंडावणारा सागर राजपूत सुटला, पण दारूवाले सुटले चालन, उपजिल्हाधिकाऱ्याच्या अंगावर टँकर घालवणारा वाळूवाला सुटला तरी चालन, पण शेतकऱ्याच्या मात्र मानगुटीवर बसत हे लोक. आज पोलिसांनी अक्षरशः आम्हाला दमदाट्या करून कर्मचारी बाहेर काढून दिले. आमचं म्हणणं फक्त होतं तुम्ही मार्केट बंद ठेवा. आता इथून पुढच्या काळामध्ये आमची सरळ भूमिका आहे, आम्ही जॉईंट रजिस्टरला सव्वीस तारखेला उपोषणला बसणार, उपोषणला बसणार.
तत्पूर्वी मार्केट बंद करून
आणि दुसरी गोष्ट, आणि एक यांच्या डोक्यात असन पोलीस प्रशासनाला पुढं करून आम्ही पैसे सोडून देऊ, तर ते अजिबात शक्य होणार नाही. येणाऱ्या काळामध्ये एक ते दोन तीन महिन्यांना पंचायत राज म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती असून काही जिल्ह्याच्या काही पंचायत समिती असन, हे सगळे विलक्षण होणार आहे. इथं जरी पोलीस असले पण तुम्ही मतं मागायला त्या त्यावेळेस मात्र पोलीस राहणार नाही.
तो
आम्ही हे जे संचालक मंडळ आहे अठरा यांच्या विरोधात प्रचार करणारे, यांनी तिथंच आम्हाला राख लावली, अजून कुठल्या संस्थेवर यांना पाठवू नका.
सो खर्च
सो खर्चाने आम्ही यांच्या विरोधात प्रचार करणार आहे. हे जे अठरा नालायक संचालक आहे आणि याच्यात एकाला नाव ठेवायला जागा नाही. सत्ताधारी विरोधक सगळे हे फक्त शेतकऱ्याच्या टाळूवरचे खाणारे. आज अक्षरशः शेतकऱ्याला पोलिसाचा धाक दाखवते. आमचं पोलिसाला म्हणणं एकच होतं, आम्ही पोलिसाचा वर्दीचा आदर करणारे माणसं आहे, बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानांना मानणारे माणसं आहे. तुम्ही सचिवाची रीतसर एफ I R घ्या, एफ I R घ्या ना आम्हाला मध्ये टाका, अशी सरळ मागणी असताना फक्त दमदाटी करून पोलीस यंत्रणा सुद्धा ज्या वेळेस आता आमच्या मागे आमची अडचणी आहे, ज्यावेळेस आम्ही बी घ्यायला जाऊ, यांनी जसं आता पोलीस बोलून बाहेर निघले, बी बी जर उदाहरण दिलं आम्हाला पोलीस बोलावते का? आमचे पोरं शाळेत जाताना जर समजा ऍडमिशन नाकारलं आम्हाला पोलीस बोलावते का? बी भरण्याचा टाइम आहे आज. शेतकऱ्यावर इतक्या विशेष म्हणजे शेतकऱ्याचे पोरं आहे आणि शेतकऱ्यांना निवडून पाठवलेलं मंडळी. पाच महिने आम्ही आमदार साहेब आमदार साहेबाचे आम्ही आज आभार मानतो. महाराष्ट्र विधानसभेत मांडला प्रश्न, नंतर मंत्री महोदयांनी दखल घेतली. मंत्री महोदयांनी तर स्पष्ट सांगितलं याच्यात व्यापारीची चूक असन, बाजार समितीची असन, शेतकऱ्याची एक रुपयाची चूक नाही म्हणे, पैसे देऊन टाका म्हणे यांची.
पैसे देऊन टाक.
आणि यांना फक्त तोंडी चालत नाही, लेखी लागत. लेखी लागत तर तुम्ही सप्टेंबरमध्ये जर त्याची खरेदी रोखली असती, ऑक्टोबरमध्ये खरेदीच केली नसती, आम्ही का फसलो असतो?
त्याच प्रकरणात एआरने चौकशी केली होती, त्या चौकशी अहवालात पण बाजार समितीवर ठपका केला होता, त्याचं पुढे काय झालं?
त्याच्यात ए आर साहेबांनी जी चौकशी केली होती, प्राथमिक चौकशी, त्याच्यामध्ये जो शेष थकलेला आहे आणि या दोन्ही तिन्ही मुद्द्यावर चार जे ऑडिटर इथले तीन ऑडिटर नेमले होते, त्या तिन्ही ऑडिटरने संयुक्त अहवाल दिलेला आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीवर आरोप निश्चित करून कारवाई करा.
परंतु ना शासनाने कारवाई केली, ना प्रशासनाने केली, ना संचालक मंडळाची जबाबदारी. संचालक मंडळाने म्हणायला पाहिजे होतं मार्केट कमिटीला तेरा लाख रुपयाला चुना लावला, या संचा हे जे सचिव आहे यांना म्हणायला पाहिजे होतं मार्केट कमिटीनं कोणता ठराव घेतला.
त्यांच्या पगारातून वसूल करायला पाहिजे.
मार्केट कमिटी पगारातून कुठलंही काही करायला तयार नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं आहे आमचे पदं जातील, पदं देणारे शेतकरी, पदं आम्ही परत देऊ ना, पण पदं जर तसे नसन जात, आमचे पैसे देऊन जर पद जाणार असन तर हा जो विषय मी महत्वाचा दिवाळी बोनसचा, आणि आता जे हे खुलेआम चालू आहे, लूट चालू आहे शेतकऱ्याची. मार्केट कमिटीचे कर्मचारी हप्ते वसुलीसारखे टेंडर नाही काही नाही, दर मिटिंगला इथं वाटे घालते अठरा जण, शेतकऱ्याचा अंत पाहू राहिले. यांना आम्ही तालुक्यामध्ये ज्यावेळेस आता निवडणुका लागतील त्यावेळेस तर पोलीस राहणार नाही ना, त्यावेळेस या अठरा संचालक मंडळाला आम्ही आजच सांगतो, असे नालायक लोक कोणत्या संस्थेवर पाठवू नका. ज्यांनी आम्हाला राख लावली ते पूर्ण तालुक्याला राख लावतील. त्याच्यामुळं आतापर्यंत आतापर्यंत शेतकऱ्याचा लढा आहे तो इथून पुढे यशस्वी चालू राहणार. आम्ही जॉईंट रजिस्टर छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे सव्वीस तारखेपासून आमरण उपोषण चालू करणार आहे. आमचे पैसे शेवटचा एक रुपया भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहे, याच्यात कुठलीही शंका नाही. फक्त आज पोलीस प्रशासनाचा या मार्केट कमिटीचा ऐकून जो शेतकऱ्यावर त्यांनी अन्याय केला, सागर राजपूत सुटतो, वाळूवाला सुटतो, पण शेतकऱ्याला जे दमदाटी केली त्याच्याबद्दल पोलीस प्रशासन वैजापूरचा आम्ही शेतकरी निषेध करतो.
याच्यानंतर अघोषित मार्केट बंदीची वैजापूर तालुक्यात सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की वैजापूर बाजार समितीत कोणीही माल विक्रीस आणू नये असे आवाहन करतो व त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा.
या संदर्भात जे आता दत्तू भाऊन सांगितलं, तर आमचं शेतकऱ्याला सुद्धा आता जरी पोलीस प्रशासन आणून यांनी आम्हाला मार्केट बंदचं पत्र काढायला नाही म्हणले, परंतु शेतकऱ्यांनाच जर मारले आणला, कारण की आम्ही जाते ते ते सुपाते, आज आम्ही फसलो, उद्या हे दुसऱ्याला फसवायलाच आहे. यांची टोळी आहे अठरा जणांची, शेतकऱ्याच्या टाळूवरच खाणारी टोळी आहे. या टोळीपासून सावध व्हा, कोणीही सोमवारपासून माल आणू नका. शेतकऱ्याला फक्त एवढीच विनंती आहे, वाजा वैजापूर बाजार समिती सोडता तुमचा माल योग्य दरात श्रीरामपूर, कोपरगाव, येवला असन, आंदरसुला असन, इकडं नांदगाव असन, बोलठाणा असन, सिरसगाव आहे, गंगापूर आहे, लासूर स्टेशन आहे, इतर घोडेगाव बाजार समिती, कुठं माल न्या, फक्त वैजापूरला आम्हाला हात जोडून विनंती आहे, आम्ही आज जाते ते तुम्ही सुपाते, तुमचा सुद्धा बळी जाणार आहे, एवढंच आम्ही आवाहन करतो.
इतर बाजार.
आणि सर्व शेतकरी आम्ही सव्वीस तारखेला Kranti Chowk police station, Kranti Chowk joint register कार्यालयासमोर उपोषण करणार.
होते शेतकरी त्यांनी सांगितलंय की सव्वीस तारखेपासून शेतकऱ्यांकडून आता उपोषण वापरण्यात येणार आहे. सव्वीस तारखेपासून क्रांती चौक येथील जॉईंट रजिस्टर यांच्या ऑफिस समोर ते उपोषणाला बसणार असल्याची भूमिका शेतकऱ्यांनी स्पष्ट केली आहे. गौरव धामणे, मी मराठी, वैजापूर.
तर शेतकऱ्यांकडून करण्यात आलेल्या आरोपाबाबत बाजार समितीच्या सभापती व काही संचालकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता सभापती व काही संचालकांशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. तर ज्यांच्याशी संपर्क झाला त्यांनी या आरोपात तथ्य नसल्याचे स्पष्टीकरण दिले आहे.